मोठी बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरात एचडीएफसी बँकेवरती ऑनलाईन दरोडा पडलाय. शाहूपुरी शाखेतून 67,88,000 रुपये लांबवलेत. बँकेतील 34 व्यवहारांच्या अनधिकृत नोंदी सापडल्या. सुट्टीच्या दिवशी सर्व्हर हॅक करून पैसे काढल्याची प्राथमिक माहिती मिळतेय. कोल्हापूर अर्बन बँकेच्या चालू खात्यावरची रक्कम हॅकर्सनी एचडीएफसी बँकेतून वर्ग करून घेतली आणि ऑनलाईन दरोडा कोल्हापुरात एचडीएफसी बँकेवरती. या संदर्भातली माहिती घेऊयात. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. विजय, काय हा प्रकार, कधीची घटना?
अतिशय धक्कादायक प्रकार आहे तो कोल्हापूरमध्ये स्वतः घडलेला आहे आणि 19 तारखेला जी सुट्टी होती या सुट्टीच्या दिवशी हे सर्व्हर हॅक केलेला आहे हॅकर्सने आणि ही रक्कम आहे ती लांबवलेली आहे. ती जी कोल्हापूर अर्बन बँक आहे या बँकेची दोन खाते आहेत ती HDFC बँकेमध्ये होती आणि या खात्यावरूनच RTGS आणि NEFT ही सुविधा आहे ती खातेदारांना दिलेली आहे आणि त्यावरूनच सुट्टीच्या दिवशी जवळपास 67,88,000 आहे ते या ठिकाणी व्यवहार झाल्याचं दिसून आलं आणि ही माहिती ज्यावेळी 20 तारखेला बँक उघडली त्यावेळी लक्षात आलं अर्बन बँकेत आणि ती त्यांनी तात्काळ HDFC बँकेमध्ये धाव घेतली. मात्र त्या दिवशी सुट्टी असल्यामुळं काही समजू शकलं नाही की नेमके कशावरून. आणि ज्यावेळी या सायबर यांनी चौकशी केली तर असं आढळून आलं की 34 व्यवहारांच्या नोंदी आहेत त्या सुट्टीच्या दिवशी आढळून आल्या आणि यातूनच ही रक्कम लांबवल्याचं लक्षात आलेलं आहे. आता याची सगळी चौकशी आहे ती करत आहेत, तपासणी आहे ती करत आहेत, ऑनलाईन व्यवहाराची तपासणी आहे ती सायबर गुन्हा अन्वेषण शाखा आहे ती करत आहे. मात्र एक धक्कादायक माहिती या ठिकाणी आता आहे की HDFC बँकेवरती.
बिलकुल विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. बँकेतील 34 व्यवहारांच्या अनधिकृत नोंदी आणि सर्व्हर हॅक करून पैसे काढल्याची माहिती सध्या मिळते. एचडीएफसी बँकेवरती कोल्हापुरात ऑनलाईन दरोडा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.